हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत भोपगाव येथील कानिफनाथ गडावर. दिव्य घाट व bhopdev घाट याच्या मधोमध आणि निसर्गाच्या कुशीत बसलेलं मंदिर हे अतिशय सुंदर आणि खूप छान आहे. कानिफनाथ महाराजांचं तपोभूमी असलेलं आणि पुण्यापासून अगदी 25 किलोमीटर आणि सासवडपासून फक्त 12 किमी अंतरावर असलेलं हे मंदिर खूप सुंदर आणि भव्य दिव्य असं आहे. या मंदिराची आश्चर्यचकित करणारी गोष्ट एक महत्त्वाची म्हणजे की या मंदिरामध्ये चालत न जाता माणसाला सरपटत जावे लागते. ते पण कसे, फक्त 1 फूट अंतराचा दरवाजा आहे, त्या दरवाजातून आतमध्ये सरपटत जावे लागते. एवढे आश्चर्यचकित करणारी गोष्ट या मंदिरामध्ये आहे. या मंदिराचं वैशिष्ट्यच आहे की 1 फुटाच्या दरवाजामधून आत जेंट्सला प्रवेश करावा लागतो. चला तर मग अशा या मंदिराला आपण भेट देऊया. समोर जाताच आपल्याला भव्य दिव्य अशा कमानीचे दर्शन होते, जिथे की नवनाथांची जन्मकथा म्हणजेच नवनाथांचे जन्म कसा झालेला आहे याचे शिल्प शिल्पांकित केलेले आहे. तर कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कानातून झालेला आहे. हे शिल्प देखील वरती मंदिरात आपल्याला पाहायला मिळते.
थोड्याशा पायऱ्या चढून वरती आल्यावर लगेच आपल्याला सुंदर अशा मंदिराचे दर्शन होते. त्याचबरोबर मंदिराच्या दोन्ही बाजूने सुंदर असे दोन हत्ती आहेत. मंदिरात एंट्री करतात खूप मोठी अशी समोरच घंटा आहे, ती घंटा वाजवून आपल्याला मंदिरात प्रवेश करायला लागतो. मंदिरातील मेन गाभाऱ्यात महिलांना प्रवेश नाही, फक्त तिथं पुरुष म्हणजेच जेंट्स जाऊ शकतात. इथे आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे एक की या मंदिराच्या मेन दरवाजा जो आहे, मेन गाभाऱ्याचा दरवाजा, तो फक्त 1 फुटाचा आहे आणि त्या 1 फुटाच्या दरवाजातूनच मंदिराच्या आतमध्ये म्हणजेच मेन गाभाऱ्यामध्ये आपल्याला प्रवेश करायला लागतो. समोरच कानिफनाथांचा सुंदर असा श्लोक लिहिलेला आहे, असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यासी दिसे कानिपा मुरारी. म्हणजेच याचाच अर्थ असा होतो की ज्याच्या मनात कानिफनाथाविषयी श्रद्धा आहे तो व्यक्ती कितीही जाड असला तरी 1 फुटाच्या दरवाजातून आतमध्ये सुखरूप सरपटत जाऊ शकतो आणि सुखरूप असे दर्शन घेऊन बाहेर येऊ शकतो. मंदिरातील मुख्य गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी तिथली शूटिंग तुम्हाला दाखवू शकले नाही. निसर्गाच्या कुशीत बसलेले सुंदर असे मंदिर खूप सुंदर आहे आणि खूप भव्य दिव्य आणि खूप छान आहे. तुम्ही अवश्य एकदा या मंदिराला भेट द्या, तुम्हाला देखील हे मंदिर खूप छान वाटेल, खूप आवडेल. पुण्यापासून अगदी जवळ आहे आणि सुंदर असे मंदिर आहे. वीकेंडला तुम्ही या ठिकाणी वन डे ट्रिपसाठी येऊ शकता. मेन गाभाऱ्याचा जो दरवाजा 1 फुटाचा आहे त्याच्या आतमध्ये पुरुषांना प्रवेश करण्यासाठी सुरुवातीला शर्ट काढावे लागते. त्यानंतर अंगाला कानिफनाथाची विभूती म्हणजेच भस्म लावून मंदिराला एक प्रदक्षिणा घालून नंतर आतमध्ये प्रवेश करावा लागतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी कानिफनाथ तप करत होते त्या ठिकाणी छोटेसं मंदिर, वरती देखील ते छोटंसं मंदिर आहे, त्या ठिकाणी नवनाथाचे सुंदर असे दर्शन आपल्याला होते.